अध्यापक शिक्षण मंडळ धुळे संचलित माईसाहेब लक्ष्मीबाई गोरखनाथ महाजन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सांगवी इथं आज दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी अध्यापक शिक्षण मंडळ धुळेच्या अध्यक्षा आदरणीय ताईसो मंगलताई अरुणकुमार महाजन व संस्थेचे आधारस्तंभ आदरणीय भाऊसो अरुणकुमार गोरखनाथ महाजन न्यू हायस्कूल तळोदाचे प्राचार्य युवा मार्गदर्शक दादासो श्री डॉक्टर अमरदीप अरुणकुमार महाजन यांच्या मार्गदर्शनानं तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक नानासो डी एस भोई यांच्या अध्यक्षतेखाली पर्यवेक्षक श्रीमती मीरा माळी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर बंधू भगिनी यांच्या प्रमुख उपस्थितीत आज अध्यापक शिक्षण मंडळ धुळेचे संस्थापक अध्यक्ष थोर स्वातंत्र्य सेनानी शिक्षण महर्षी प्राचार्य कैलासवासी भाईसाहेब गो हु महाजन बाबाजी यांच्या एकशे दोनवी जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम शाळेचे मुख्याध्यापक नानासो श्री डी एस भोईर सर, पर्यवेक्षक तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी कैलासवासी बाबाजी माईसाहेब यांच्या प्रतिमेचं पूजन करत पुष्पहार अर्पण करून नतमस्तक होत अभिवादन केले. तदनंतर आयोजित वक्तृत्व स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून कैलासवासी बाबाजी यांचा जीवन परिचय करून देताना कैलासवासी बाबाजी यांच्या शैक्षणिक सामाजिक क्षेत्रातील गौरवास्पद कार्याला उजाळा दिला. तसेच विद्यालयाच्या पर्यवेक्षक श्रीमती मीरा माळी यांनी देखील आपल्या मनोगतातून कैलासवासी बाबाजी यांच्या जीवन कार्याविषयी माहिती दिली. सदर कार्यक्रमाला सर्व शिक्षक व शिक्षकेतर बंधू भगिनी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.